गुरुचरित्रामध्ये एक सुंदर आणि छान अशी ओळ आहे, ती म्हणजे मन असता पवित्र वाचावे सदा गुरुचरित्र. श्री स्वामी समर्थ. मी योगिता आज तुमच्यासाठी एक खास निमंत्रण घेऊन आली आहे. श्री अनंतकोटी ब्रह्मांडनायक श्री स्वामी समर्थ महाराज मठ, नांदूरशिंगोटे, पळसखेडे रोड, पुणे नाशिक हायवे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या आपल्या मठामध्ये दत्तजयंतीनिमित्त दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान सुंदर भव्य दिव्य असा सामुदायिक गुरुचरित्र पारायण सोहळा, त्याचसोबत स्वामीचरित्र कथन हे संपन्न होणार आहे. तर हा जो संपूर्ण कार्यक्रम आहे तो माननीय श्री गुरु आदरणीय प्रदीपदादा सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे. तर जास्तीत जास्त ताईदादांनी या सोहळ्यामध्ये नक्की उपस्थित राहायचं आहे. तर या दरम्यान आपल्या मठामध्ये राहण्याची, जेवणाची आणि नाश्त्याची विनामूल्य मूल्य सोय केलेली आहे. त्यामुळे जास्तीत जास्त ताईदादांनी या सोहळ्यामध्ये नक्की उपस्थित व्हायचं आहे. मी पण येत आहे, तुम्ही पण नक्की या. आपल्या हक्काच्या माहेरघरी स्वामींच्या नंदनवनामध्ये या सेवेचा लाभ नक्की घ्या. श्री स्वामी.